आपण कारवाई केली, अवैध धंद्यांचा मोठा सुळसुळाट या भागामध्ये वाढलेला आहे.
माझा
पंढरपूरमध्येही मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, काही जुगार अड्डे वगैरे चालू आहेत. त्याकडे कशा पद्धतीने आपण लक्ष देणार आणि काय प्लॅनिंग आहे?
नक्कीच आम्ही आता जी कारवाई केली सांगोल्यामध्ये, अवैधरित्या जुगार व दारू विक्री या हॉटेल मटन भाकरी की सोनंद स्थित सांगोला ता तालुक्यामध्ये हे गाव आहे, येथेही हा जो लोकांचा या जुगाराकडे व जो अवैधरित्या दारू विक्री व कन्झम्पशनकडे जो कल आहे त्याचेच बरगडं मोडण्यासाठी आम्ही ही कारवाई केलेली. ही कारवाईमध्ये बरेचसे आम्ही व्यक्ती आमच्या ताब्यात घेतलेले, त्या व्यक्तींसोबत तेथे स्थित असलेले जे काही फर्निचर्स आहे, फर्निचर्स म्हणजे काय तर जुगारामध्ये वापरले जाणारे टेबल्स, ज्यामध्ये वरती कपडा लावून त्याच्यावरती रेषा किंवा आकडेवारी करून त्याच्यामध्ये ते खेळ खेळले जातात. अंदर बाहेरसारखा एक जुगाराचा जो खेळ आहे तो तिथे खेळले जात होता. त्याचबरोबर कॅसिनो चेअर्स, त्याचबरोबर उच्च दर्जाचे कॅसिनो कॉईन्स, एक पेटीमध्ये जवळपास एक शंभर कॉईन्स च्या वर असतात आणि एका पेटीच्या कॉईन्सची किंमतही पन्नास हजाराहून जास्त असते. असे कॉईन्सही आपण त्यातून जप्त केलेले आहेत. त्यामध्ये जे काही लोक त्यात आहेत त्यांची चौकशी चालू आहे, कुठल्या कुठल्या पद्धतीचे त्यांनी त्या ठिकाणी पैशाची उलाढाल उलाढाल केलेली. त्याचबरोबर तेथे आम्ही सोळा लाखच्या वरती आम्ही कॅश ही जप्त केलेली. त्याचबरोबर फोर व्हीलर्स आणि टू व्हीलर्स जे की ह्याच जुगाराच्या ट्रान्झॅक्शनचा भाग आहे, जे आम्हाला कॅश सापडली, काही कॅश ही त्या व्हेकल्समध्येही उपलब्ध होती, तेथूनही आम्ही ती कॅश सर्च करून ती सीज केलेली आहे. त्यामुळे हे जे काही vehicles, two wheelers along with their mobile phones आणि तेथील जे फर्निचर आहे या सगळ्यांचा आम्ही एकंदरीत जप्ती दाखवलेली आहे आणि त्या अनुषंगाने ही कारवाई नक्कीच मोठी होती. अशीच कारवाई आम्ही पुढेही करत राहू. जसं आपण सांगितलं, पंढरपूर किंवा इतर सोलापूर ग्रामीण भागामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे काही अवैध धंदे चालू आहेत, हे चालू आहेत ते नजरेआडच चालू आहेत की कुठेतरी कुठल्या हॉटेलच्या मागे लपून छपून हे जेही धंदे चालू आहेत त्यांच्यावरती नक्कीच आम्ही त्यांचा जो बरगडा मोडण्याचं जे काम आहे ते आम्ही नक्कीच करणार आहोत. आणि त्यासाठी कुठलीही माहिती मी ह्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमाने आपल्या इथल्या नागरिकांना व आपल्या ग्रामस्थांना सर्वांना मी एक एक त्यांना विनंती आहे माझ्याकडून की त्यांना अशी कुठलीही माहिती जर कुठे मिळाली त्वरितच आमच्या S D P O Pandharpur, माझा नंबर वेबसाईटवरती नक्कीच आहे, तुम्ही मला सरळ कॉन्टॅक्ट जरी केला, माहिती जरी प्रदान केली, त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई होईल याची निश्चितता तुम्ही माझ्याकडून येथे घ्या.
सर, पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागामध्ये दारू आणि अवैध धंदे तसेच वाळूचे जास्त प्रमाणात उपसा होत आहे, त्याच्याकडे कोणत्या कोणतीही कारवाई केली जात नाही.
कारवाई केली जात नाही हे म्हणणं थोडं चुकीचं वाटते मला. अनेक आपण कारवाया येथे राबवल्या आहे. मी यायच्या आधीही येथे कारवाया कंटिन्युअसली होत होता.
नाही, आपण कारवाई केली पण तरी देखील आतापर्यंत चालू आहेत अजून
Yes
कायमस्वरूपी बंद होण्यासाठी आपण I P S अधिकारी आहात, काय प्लॅनिंग करणार?
कायमस्वरूपी.
yes yes exactly. So आता जे रेतीचा जो विषय काढला तुम्ही, तर रेतीच्या संदर्भात बऱ्याचशा मोर दॅन फिफ्टी, फक्त पंढरपूर सब डिव्हिजनची गोष्ट करत आहे. आपण व्यक्तींना तडीपारीचा प्रस्ताव पाठवून ते मंजुरी घेऊन त्यांना तडीपारही केलेलं आहे. तडीपारी is like long term solution की बाबा एक दोन वर्षासाठी व्यक्ती इथून बाहेर जातो. तर त्याचबरोबर आपण जे रेग्युलर कारवाई जे करतो, त्याचबरोबर जे मी आता सांगितलं जे इन्फॉर्मंट्स असतात, इंटेलिजन्स सोर्सेस असतात, त्यातून जेही काही मिळती मिळते आम्ही तिथे जाऊन ते कारवाई करतोच. याच्याने काय होते, एक आपल्या पोलिसांची व प्रशासनाची दहशत निर्माण होते, जेणेकरून कठोरातली कठोर कारवाई केली जाईल ह्या गुन्हेगारांवरती जे अवैधरित्या दारू विकणी विक्री करणारे हे व्यक्ती असू शकतात, किंबहुना जे रेती चोर आहेत तेही असू शकतात. त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई. आता तडीपारीचा आम्ही कारवाई करत आहोत, त्याच्या पलीकडे जाऊन एम पी डी ए, मकोका सारखे ऑर्गनाइज्ड जे ग्रुप्स असतात त्यांच्यावरती बंधन लावण्यासाठी जे काही ॲक्ट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत ते वापर करून आम आम्ही कठोरातली कठोर त्यांच्यावरती कारवाई करणार आहोत.
मागील काही अधिकाऱ्यांनी वेषांतर करून अ, पथके नेमली होती, ती पथके अवैध वाळू उपशावर कारवाई करत होते. तसं काही प्लॅनिंग आपण करणार आहात का?
जी जी जरूर. सो आमची प्रत्येक पोलीस स्टेशनला एक अशी टीम संघटित असते. नक्कीच काही माहिती आहे जे आम्ही तुम्हाला सद्यस्थितीत देऊ शकणार नाही ती for confidential reasons, but otherwise we have establish team. आमचे टीम्स तयार आहेत. S D P O Pandharpur along with Solapur ग्रामीण वेगवेगळ्या पद्धतीच्या टीम्स बनवलेल्या आहेत. हे टीम्स चेक्स अँड बॅलन्सेसही काम करतात आणि माहिती गोळा करण्याचेही काम करतात.
पंढरपूरवरनं तुम्ही जाऊन सांगोल्यामध्ये कारवाई केली, मग तिथल्या सांगोल्यामधले स्थानिक जे पोलीस आहेत किंवा तिथल्या भागातले काही अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का मग वरिष्ठ पातळीवरनं? एवढे मोठे अवैध धंदा सापडला, दोन कोटीच्या आसपास मुद्देमाल जप्त केला,
ते याचं उत्तर मला वाटतं माननीय एस पी सर आहे, ते चांगल्या पद्धतीने देऊ शकतात.
तुम्ही अहवाल दिला का त्यासंबंधी?
आता एस पी सरांनी मागणी केली आणि त्यानंतर एकंदरीत आम्ही जे कारवाई केली आहे त्याचा अहवाल आम्ही नक्कीच पोलीस अधीक्षक कार्यालयात पाठवणार आहोत.
सर, एक मिनिट.
सर, अ, एक मिनिट.
कुंभार गल्लीमध्ये जे हत्या झाली माईलेकीचे, ते आरोपी अजून सापडले गेले नाहीत.
जी जी जे दुहेरी हत्याकांडचं जे
हां.
हो हो.
प्रकरण झालं आपल्या इथे जुलै पंधरा जुलै रोजी हे प्रकरण दुःखद इन्सिडेंट जो झाला त्याबद्दल तपास चालू आहे. पोलीस स्टेशन पंढरपूर उपविभाग, त्याचबरोबर L C B of Solapur ग्रामीण आणि एस पी सर स्वतः, त्याचबरोबर हे जे चार टीम्स मी तुम्हाला सांगितल्या त्याच्याही पलीकडे आपण एक्सटर्नल हेल्प जे की पुणे व मुंबईमध्ये स्थित असलेले जे सायबर ॲनालिस्ट किंवा स्पेशलिस्ट असतात त्यांनाही आपण रोपिन केलेलं आहे. माननीय एस पी सरांच्या अंतर्गतच ह्या चार टीम्स सध्या ऑपरेट आहेत. सर तीन दर तीन दिवसांमध्ये सर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आमची अपडेशन जे काही माहिती किंवा इन्फॉर्मेशन किंवा कुठला लीड मिळाला का त्याबाबत आमची मीटिंग होत आहे तीन तीन दर तीन तीन दिवसामध्ये. आता आपण जे फील्डवरचे जे काही तपास जो आहे तो त्याच्यात आपण जे काही निष्पन्न करता आलं ते आपण केलेलं आहे. परंतु आता बाब येते टेक्निकल. तुम्ही बघितलं असाल आजकालच्या ह्या ह्या अलीकडे ह्या वर्षेमध्ये किंवा आजकालच्या ह्या सोशल मीडिया आणि टेक्निकल च्या काळामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून बरेचसे गोष्टी उघडकीस येतात. त्यामुळे मोबाईलचा जो व्हॉट्सॲप कॉल्स, चॅट्स, त्याचबरोबर इंस्टाग्राम, फेसबुक ह्यावरतीही आपण त्या दिशेने सुद्धा आपला शोध चालू आहे. सोशल मीडियाचा पॅटर्न ओळखण्यासाठी कुठल्या एका व्यक्तीचा किंवा आरोपीचा, ह्यासाठी एक स्पेशल आपण, जसं मी आधी सांगितलं, सायबर टीम आहे आपली, ती टेक्नॉ टेक्निकल ॲस्पेक्टवरती आता काम बघणं सुरू आहे. त्याचबरोबर फील्डवरती आम्ही आमची चौकशी चालू ठेवलेली आहे. लवकरच त्याचाही आम्ही कंबरडा मोडून त्याचाही जे आरोपी आहेत त्यांची निष्पन्नता करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करू.
सर, पंढरपूर शहरामध्ये सी सी टी व्ही असताना देखील एवढी मोठी घटना होते, पण त्यावेळेला असं पण समजून आलं की की सी सी टी व्ही बंद होते. पण आज एक तीर्थक्षेत्र असताना अशा घटना जर घडत असतील, त्या ठिकाणी जर C C T V footage जर मिळत नसेल किंवा सी सी टी व्ही बंद होत असतील तर याला जबाबदार कोण?
सी सी टी व्हीचा कव्हरेज आपल्या पंढरपूर उपभा उपविभागामध्ये विशेष करून वारीच्या अनुषंगाने आपल्याकडे कव्हरेज भरपूर चांगला आहे. ही जी माहिती आहे जी आपण सांगितली की सी सी टी व्ही बंद होते, I don't think it is true. C C T V खरं म्हणजे हे जे प्रकरण झालं, ज्या घरामध्ये झालं त्याच्या आजूबाजूचा परिसर बघता तो तिथं झाडं वाढलेली आहेत, मोकळा एरिया आहे आणि कुठेही कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट तिथे आजूबाजूला नाही आहे. जनरली आपण बघतो की कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट सी सी टी व्हीचा जो कव्हरेज आहे ते जास्त असतं, त्यामुळे तिथे सी सी टी व्हीच उपलब्ध नाही आहे, मूळतः कॅमेरेच तिथे नाही आहेत, त्यामुळे तिथे सी सी टी व्हीच्या अनुषंगाने कुठली वाटचाल आपल्याला करता येत नाही. But we have integrated C C T V room in our in our capacity. So ते C C T V rooms जे सी सी टी व्ही आहेत अनेक बसवलेले, त्या सगळ्यांचा एकंदरीत आपण ॲनालिसिस त्या C C T V integrated रूममध्ये करू शकतो. तिथून आम्ही नक्कीच तपास करत आहोत की कुठली लीड मिळते का, कुणी जो व्यक्ती जिथे कार्यरत होता तिथून येताना काही कोणी पाठलाग करत होता का, किंवा इतर असे जे लीड्स आहेत ते आम्ही नक्कीच मिळवायचा प्रयत्न करतोय आणि त्या दिशेने आपण चौकशी चालू आहे.